नमस्कार. आज आम्ही चिंतामणी हॉस्पिटल डॉक्टर एलनारे सरांच्या हॉस्पिटलमध्ये आहोत. आज डिस्चार्ज होत आहे अ, शंकर काका राठोड यांचे, जे घाटंजीतील रहिवासी आहेत. त्यांचं पायाचं जे ऑपरेशन आहे ते महात्मा ज्योतीराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत संपूर्ण मोफतमध्ये करण्यात आलेलं आहे. आणि आपण या योजनेबद्दल त्यांच्या मुलांशी जाणून घेऊया, त्यांचे काय अनुभव होते या हॉस्पिटलमध्ये स्पेशली सरांसोबत आणि आमच्या योजनेच्या आरोग्य मित्राबद्दल. रवींद्र भाऊ, थोडे आपले जे काही अनुभव या योजनेबद्दल आलेले आहेत ते थोडं आमची शेअर करावे प्लीज.
आम्ही जेव्हा इथं आलो, दोन तीन दवाखाने इथं फिरलं, तिथं आम्हाला अं, बाहेरच थांबण्यात आलं आणि सर आम्ही आल्याबद्दल आम्ही इथं जसं आलं तसं पेशंट आतमध्ये सर घेतलं आणि सुविधा बाळगली.
हां. हां. बरं. बरं.
दवाखान्यात पेशंटला पूर्ण स्टॉफचं आम्हाला हे भेटलं सहकार्य. त्याच्यानंतर सरांनी आम्हाला खूप भीक दिली.
हां.
तीन दिवस दोन दिवसानंतर ते आमचं ऑपरेशन लगेच झालं. त्याच्यानंतर सरांनी आम्हाला जे काही सहकार्य होतं न एक रुपया न लागता ते आम्हाला पूर्ण सुविधा इथं पूर्ण मोफतमध्ये भेटली.
हां. बरं, म्हणजे तुमचं जे ऑपरेशन आहे वडिलांचं ते पूर्ण निशुल्क झालेलं आहे योजनेमध्ये.
हो,
तरी अं, ठीक आहे, धन्यवाद. आणि आपल्या योजनेच्या आरोग्य मित्रांनी तुम्हाला पूर्ण सपोर्ट केलेला आहे.
पूर्ण स्टॉप सहकार्य केलं.
Thank you so much. आणि तेच आम्ही आमची पण आज एक तुमच्याशी एक अ, एक रिक्वेस्ट राहील किंवा आपल्या गावाकडच्या पण लोकांना या हॉस्पिटलबद्दल, सरांबद्दल पण सांगा तुम्ही, योजनेबद्दल सांगा तुम्ही.
ज्या दिवशी मी इथं आलो, जे ज्या दिवशी आम्हाला ते पेशंटला भेटणारे जे लोक आले होते, अ, त्यांना फक्त वाटलं की या योजना अशीच राहते आणि ते फडके सरांकडं यांच्याकडे तुम्ही काहून नाही दाखवलं, पण त्यांनासुद्धा इथं माहीत येऊन माहीत पडलं की हा योजनाचा खूप मोठा लोकांना फायदा आहे.
हां.
हे लोकांचे डोळे उघडलेच नव्हते त्यावेळेस आणि आत्ता ते लोक इथं इच्छा सहकार्य कागदपत्र काढत आहे, ते लोक तिची तयारी करत आहे योजनेची ते.
बरं. हां. हां, तर तरी पण आमची पण तुमच्याशी पण एक रिक्वेस्ट आहे. आम्ही तर म्हणजे कॅम्प म्हणजे गावागावात कॅम्प वगैरे घेऊन म्हणजे लोकांनी करत आहोत जनजागृती. पण तुमच्या गावात पण आता तुमचे जे अनुभव आलेले आहेत तर ते तुमच्या गावाची गावातील लोकांना सांगायला पाहिजे की या योजनेबद्दल काय माहिती वगैरे असं असतात ना, जे लाभ घ्यायचे असतात ते.
असं तर आम्ही अ, असं गोरगरिबाचं असं योजना लोकांना ग्रामीण विभाग म्हणजे ग्रामीण विभागात असं लोकांना काहीच महत्व माहीत नाही राहत आणि लोक डायरेक्ट दवा दवाखान्यामध्ये येऊन जात शिफ्ट होतात आणि पैशाच्या कारणामुळं इकडं तिकडं धावत दहा दिवस असे चालले जाते. त्या लोकांना आम्ही पूर्ण सहकार्य करून इथपर्यंत आणण्याचं.
हां, तेच आमची पण तेच इच्छा आहे की बा आता एन आर सरांसारखे जे हॉस्पिटल्स आहेत तिथं एकदम निशुल्कमध्ये होतं ऑपरेशन, तरी मग तुम्ही अं, गावातील आपल्या तुमच्या समाज तिकडचे जे काही असतील भागातील लोकांना तर सरांकडे पाठवाय तुम्ही योजनेअंतर्गत मोफत.
हो,
हां,
बिलकुल सर, हे आमचं झालं. त्या दिवशी आलं तर बाबाच्या डोळ्यात अश्रू होतं. त्या म्हणजे ती कंडिशन आम्हाला माहीत आहे आणि त्या तेच कंडिशन लोकांवर येईल ते तर त्याच्या पाठीमाग आम्ही खंबीरपणे उभे राहू तिथपर्यंत आणणार.
Thank you, धन्यवाद दादा, आपण दोन मिनिटं आमच्या बोलल्याबद्दल. Thank you so much.
धन्यवाद.